कथा पाण्याचा कुंड. एक भयकथा. गावाच्या सीमेजवळ एक निर्जन जंगल होतं, जिथे पाण्याचा कुंड नावाचा तलाव होता. गावात कुंडाबद्दल अनेक भयकथा प्रचलित होत्या. लोक म्हणत, जो त्या कुंडाजवळ जातो तो परत कधीच येत नाही. तलावाच्या शांत आणि निळसर पाण्याखाली काहीतरी भयानक गूढ होतं, ज्याचा आजपर्यंत कोणीही उलगडा करू शकला नव्हता. तलावाविषयी एक कथा सांगितली जात असे की शेकडो वर्षांपूर्वी त्या जागी एक प्राचीन मंदिर होतं. एका दिवसाच्या विधीत एका तरुण मुलीने इतरांपासून लपून मंदिराच्या तलावात उडी घेतली होती. तिचा मृतदेह कधीच सापडला नाही, पण लोकांनी सांगितलं की तिचा आत्मा त्या तलावात वसतो आणि तो पाण्याला स्पर्श करणाऱ्याला आपल्याकडे ओढून नेतो. राजेश नावाचा तरुण गावात नवीनच राहायला आला होता. तो शिकलेला आणि विज्ञानावर विश्वास ठेवणारा होता. त्याला या कुंडाबद्दलच्या गोष्टी हास्यास्पद वाटल्या. गावक्यांनी त्याला त्या कुंडापासून दूर राहायला सांगितलं, पण त्याचं कुतूहल आवरलं नाही. त्याने ठरवलं की तो त्या कुंडाकडे जाऊन सत्य जाणून घेईल. एके दिवशी रात्री पूर्ण चंद्रप्रकाशात राजेश जंगलाच्या दिशेने निघाला. त्याच्याबरोबर फक्त एक टॉर्च आणि कॅमेरा होता. झाडांच्या सावल्यांनी त्याचं मन अस्वस्थ केलं, पण त्याचा विश्वास पक्का होता की हे फक्त गावक्यांच्या भीतीमुळे तयार झालेलं मिथक आहे. काही वेळ चालल्यावर त्याला तलावाच्या परिसरात पोहोचल्याचं जाणवलं. तलावाचं पाणी चंद्रप्रकाशात चमकत होतं आणि त्या स्थळी एक विचित्र शांतता होती. राजेशने तलावाच्या काठाशी जाऊन पाहणी केली. पाणी अगदी निळं आणि स्वच्छ दिसत होतं, जणू त्याने अनेक रहस्यं लपवून ठेवली होती. राजेश पाण्यातील स्वतःचं प्रतिबिंब पाहत असताना त्याला पाण्यात काही हलताना दिसलं. त्याने विचार केला की कदाचित ही मासळी असेल. पण काही क्षणात पाण्याच्या मध्यभागी तरंग उठले आणि त्या तरंगांमधून एका स्त्रीच्या आकृतीचा चेहरा दिसला. ती त्याच्याकडे पाहत होती, डोळ्यांत प्रचंड वेदना आणि संताप दिसत होता. राजेश घाबरला, पण तो पळाला नाही. त्याने त्या आकृतीचा फोटो घ्यायचा प्रयत्न केला, पण कॅमेरा बंद पडला. त्याला वाटलं की हा त्याच्या मनाचा खेळ असेल आणि तो शांत बसला. तेव्हाच त्याच्या मागे कोणीतरी हसल्याचा आवाज आला. तो वेगाने मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. अचानक पाण्याच्या काठाशी त्याला एक लहान मुलगी दिसली, जी जुनी फाटकी साडी घालून उभी होती. तिचे हात पाण्याकडे निर्देश करत होते.
ती मूक होती, पण तिच्या डोळ्यांनी सांगितलं की ती राजेशला पाण्यात उतरायला सांगत होती. राजेशने विचारलं, "तू कोण आहेस? इथे कशी आलीस?" पण तिने काहीच उत्तर दिल. लेखन ना बा भारती.